श्री स्वामी समर्थ. सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्या व्यक्तीच्या मागे त्याचे सद्गुरू पाठीशी आहेत तो सर्व सिद्धींचा धनी आहे, सर्व सिद्धी त्याच्या पायाजवळ आहे असं म्हटलं जातं. आणि मोक्षप्राप्तीसाठी किंवा कुठल्याही ज्ञानाच्या प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचा असतात ते म्हणजे आपले सद्गुरू. आणि अशा सद्गुरूंचा महिमा वर्तवणारी पौर्णिमा म्हणजेच ही व्यासपौर्णिमा. एकवीस जुलैला आषाढ महिन्यातली ही येणारी पौर्णिमा आपण व्यासपौर्णिमा म्हणून साजरी करतो. वेदव्यास ऋषी यांचा जन्मदिवस, जे चारही वेदांचे जे ज्ञाते आणि ज्यांनी संसाराला, पूर्ण जगाला या चारही वेदांची ओळख करून दिली, ते वेदव्यास हे महागुरु आहेत, ते पहिले गुरु आहेत. आणि त्यांच्या आठवणीसाठी साजरा होणारा हा दिवस म्हणजेच व्यासपौर्णिमा. एकवीस तारखेची पौर्णिमा ही अतिशय सुंदर आहे. सर्व सिद्धी योग आणि अमृत योग याने भरलेली ही पौर्णिमा आपल्या सद्गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठीचा हा विशेष दिवस आहे. आपल्या सद्गुरूंजवळ जा, त्यांची पूजा करा, त्यांना शरण जा आणि त्यांची सेवा करा. आपले माता पिता हे आपले पहिले गुरु आहेत. या दिवशी त्यांचीही सेवा करा, त्यांना शरण जा आणि नमस्कार करा. या दिवशी नवीन आपण जर गुरुदीक्षा घेणार असेल तर अत्यंत सुंदर असा हा दिवस आहे. चांगल्या गुरूंशिवाय आपली मुक्ती किंवा मोक्षप्राप्ती हे मिळणे अशक्य आहे. म्हणून हा दिवस हा महत्त्वाचा आहे, त्याचा फायदा करून घ्या. त्याचबरोबर या दिवशी नेहमीप्रमाणे गंगेवर स्नान शक्य असेल तर करा किंवा गंगाजल पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा. या दिवशी उपवास धरा, गुरूंचे स्मरण दिवसभर करा, गुरु अष्टक वाचा, दत्त उपासना करा, दत्त मंदिरात जा, स्वामी सेवा करा, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचं पारायण करा. त्याचबरोबर दत्त बावन्नी ही अकरा एकवीस वेळेस म्हणा, दत्तमाला मंत्र म्हणा. त्याचबरोबर स्वामी चरित्रामृत हेही या दिवशी पारायण स्वरूपात आपण वाचू शकतो. त्याचबरोबर गुरूंची पूजा करा.
त्याचबरोबर प्रार्थना करा. ज्या कुणालाही त्यांचे कामं अडलेले आहेत, घराचे काम असो, उद्योग व्यवसायातले काम असो, जर ते अडलेले असेल तर या दिवशी कुलस्वामिनीला प्रार्थना करा आणि कुलस्वामिनीला खिरीचा नैवेद्य दाखवा, दुधाचा नैवेद्य दाखवा आणि प्रार्थना करा. त्याचबरोबर या दिवशी जे कोणी परीक्षेत उत्तम यश मिळावे म्हणून कामना मनात ठेवतात, तसेच विद्यार्थ्यांनी या दिवशी गणपती स्तोत्र आणि नील सरस्वती स्तोत्र हे वाचायचे आहे. ज्यांना मनात कायम भीती असते, दडपण असते, त्यांनी हनुमान चालिसा म्हणून आणि हनुमानाला एकवीस लवंगाची माळ ही या दिवशी अर्पण करायची आहे. आपल्या कुलस्वामिनीची उपासना करायची आहे. देवी मंदिरात शक्य असेल ते लाल फळ वाहायचं आहे आणि त्याचबरोबर स्त्रियांनी ओटी भरून देवीचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर मनात वाईट विचार ठेवायचे नाही, कुणाविषयी कटुता असेल ती या दिवशी काढून टाकायची आहे. घरात सत्यनारायण करायचे आहे, कारण विष्णू साक्षात आपल्याकडे या दिवशी येतात, तर सत्यनारायण पूजा करायची. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र हेही आपण वाचायचं आहे. त्याचबरोबर पिवळे फळ हे दत्त मंदिरात वाहायचे आहे आणि शक्य असेल तर गोरगरिबांना शालेय शिक्षणाच्या वस्तू तसेच काही धार्मिक पुस्तकं आपल्याला जर दान देता आली तर या दिवशी नक्की द्या. गोड पदार्थ या दिवशी गरजूंना दान करा. चना डाळ, गूळ गरजू आणि पात्र व्यक्तीला दान द्या. नक्कीच खूप सारे उत्तम फळ आपल्याला या दिवशी मिळणार आहे. गुरूंचे स्मरण करा. जे कोणी आपल्याला चांगले मार्गदर्शन करत आहे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस आहे. यथाशक्ती आपल्याला जे काही त्यांच्यासाठी करता येईल ते नक्की करा आणि आनंददायी जीवण्यास जीवन जगण्यासाठी ही देवाजवळ, कुलस्वामिनीजवळ प्रार्थना करा. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.